आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की अर्जुन दीपाला घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये आलेला असतो. त्यावेळेस गायतोंडे फाईल घेऊन दीपाकडे येतात आणि म्हणत असतात की मॅडम, या फाईल्सवरती सह्या करा. खूप दिवसांपासून ही सगळी कामं रखडलेली आहेत, ती एकदाची मार्गी लागतील. त्यावेळेस दीपाच्या मनात मात्र विचार येतो की आता त्या जीजीने दिलेल्या कागदांवरती मला सह्या करायच्या आहेत आणि त्यासाठी मला आता संधी शोधावी लागेल. आणि तर शेजारी अर्जुन बसलेला असतो, तो तिथून निघून जाण्याची वाट ती पाहतच असते. तरी इकडे आप्पी जी आहे ती सुटलेली असते आणि लपून बसलेली असते. जिजीचा माणूस पुढे येतो तेव्हा ती त्याच्या डोक्यामध्ये ताट मारते आणि तो खाली पडतो. त्यानंतर आप्पी तिथून निसटून जाते आणि ती जिजीच्या तावडीतून सुटल्यामुळे लवकरच ती ऑफिसमध्ये येईल आणि या सगळ्या जिजीच्या कारस्थानाचा तडा लावेल. तर आता अर्जुन जे काही करतोय ते आप्पी आल्यानंतर पाहिल्यावर तिला आवडेल की नाही, त्यांच्यामधील काय नातं असेल हे येणाऱ्या भागामध्ये आता आपल्याला पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.